Welcome back to my YouTube channel. तर आपण आज होममेड रसगुल्ले बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलं आहे. ते चाळणीने स्वच्छ गाळून घेतलं आहे व मीडियम फ्लेमवर ते गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही बघू शकतात. तर आपण ते थोड्या थोड्या वेळानंतर नीट कालवून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दुधाला उकळी आली आहे. मी त्यात लिंबू टाकलेला आहे. मिक्स करत राहायचं आहे ते सारखं सारखं मिक्स केल्यानंतर आपल्याला दूध फुटलेलं दिसेल. तर एका चाळणीमध्ये ते घेऊन घ्यायचं आहे. थोडं थोडं काढून ते पूर्ण त्याच्यातलं दूध आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि नंतर स्वच्छ थंड पाणी मीडियम फ्लेमवरचं ते आपल्याला त्यात घालायचं आहे, जेणेकरून त्यात आपण जे लिंबू टाकले त्याचा स्मेल निघून जाईल. असं 3-4 वेळेस स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यायचं आहे. त्यातलं सर्व पाणी निघेल याची काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता मी पाणी काढत आहे त्याच्यातलं, एक कॉटनमध्ये घेतलं होतं मी ते. जितकं स्वच्छ पाण्याने आपण ते धुणार आहोत तितकं स्वच्छ त्याच्यातलं स्मेल निघून जाणार आहे तो. व नंतर एका भांड्यामध्ये कॉटनचा गोळा आहे तो ठेवायचा आहे व त्याच्यावरती जड एखादी वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून त्यात पाणी असेल ते निघून जाईल. दुसरीकडे मी एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलं आहे व त्यात साखर घातली, तुम्ही बघू शकता. साखरेचा पाक चांगला होऊ द्यायचा आहे 8 ते 10 मिनटं. त्यातली पूर्ण साखर जिरल्यानंतरच आपल्याला त्याचे बाऊल करायचे. तुम्ही बघू शकतात आपला तो गोळा तयार आहे. मी तो पूर्ण एका भांड्यात काढून घेतला आहे. आपण जसं पीठ बनवतो तसं तो गोळा नीट पिठासारखा लगडून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मी कसा कालवत आहे तो. तर हाताने एकदम हलक्या हाताने आपल्याला तो चांगला लगडून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी तो कसा लगडते. तर एकदम स्मूथ झाला पाहिजे तो मलईसारखा, तेव्हा आपल्याला त्याचे गोळे नीट तयार होणार आहेत. तुम्ही बघू शकतात जितकं स्मूथ होईल तितकं स्मूथ केलं गेलं पाहिजे ते. तुम्ही बघू शकता आपला गोळा तयार आहे. तर मी तुम्हाला गोळा करून दाखवते. करून बघायचा, जर त्याच्यामध्ये भेगा पडल्या किंवा तुटला तर असं समजायचं की आपला गोळा अजून पूर्णपणे नीट झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकतात माझा गोळा नीट झाला आहे. तर मी बाकीचे गोळेसुद्धा करायला तयार करते. असे सर्व गोळे तयार करून घेणार आहोत आपण.
साखरेचा पाक झालेला आहे आपला पूर्ण रेडी. त्याच्यामध्ये एक एक सोडायचे आहेत आपल्याला ते गोळे. कमीत कमी 8 ते 15 मिनटं हे गोळे आपले रसगुल्ले पाकामध्ये होऊ द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात, जितक्या वेळ पाकामध्ये रसगुल्ले असतील तितके चांगले त्याची टेस्ट.